सावधान, उघड्यावर कचरा टाकणं आता महागात पडणार. कचरामुक्त पिंपरी चिंचवडसाठी महापालिकेचा पुढाकार. शहरातील कचरा कुंड्या हटवल्यानंतर आता नागरिक मोकळ्या जागेत कचरा टाकत असल्याचं निदर्शनास आलं आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आरोग्य विभागाने 8 क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या 80 ठिकाणांची पाहणी करून तिथे लक्ष केंद्रित करण्याचा निर्णय घेतला आहे. या भागातील घंटागाड्यांची वेळ बदलण्यात येणार असून या 80 ठिकाणांचे सुशोभीकरण करण्यात येणार आहे. तसेच उघड्यावर कचरा टाकल्यास दंडात्मक कारवाई देखील करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या वतीने गेल्या काही वर्षांपासून देशभर स्वच्छ सर्वेक्षण राबवण्यात येत आहे. केंद्र सरकारचे एक पथक शहरातील झोपडपट्टी, बाजारपेठा, मंडई, लोकवस्ती, सार्वजनिक शौचालय आणि रस्ता आदी भागांची पाहणी करून स्वच्छतेचे क्रमांक दरवर्षी जाहीर करते. स्वच्छ सर्वेक्षणासाठी दरवर्षी केंद्राचे पथक फेब्रुवारी महिन्यात येते. पिंपरी चिंचवड शहरात महापालिकेची 8 क्षेत्रीय कार्यालये आहेत. पिंपरी चिंचवड शहरात महापालिकेचे 8 क्षेत्रीय कार्यालये आहेत. या क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या विविध मोकळ्या जागा तसेच रस्त्याच्या कडेला नागरिक कचरा टाकत आहेत. कोणत्या भागावर सर्वाधिक उघड्यावर कचरा टाकला जातो याची आरोग्य विभागाने पाहणी केली आहे. उघड्यावर कचरा टाकणाऱ्या परिसरातील कारणे जाणून घेऊन त्या ठिकाणी घंटागाड्यांची संख्या वाढवून तसेच त्यांचा वेळही बदलण्यात येणार आहे. क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या या ठिकाणांची जबाबदारी 10 अधिकारी कर्मचाऱ्यांकडे देण्यात येणार आहे. त्यामुळे संबंधित परिसर स्वच्छ राहण्यासाठी मदत होणार आहे. त्यानंतर उघड्यावर कचरा टाकणाऱ्यावर दंडात्मक कारवाईचा इशारा पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आरोग्य विभागाने दिला आहे. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.